तालुका प्रमुख सूरज गंथडे व प्रहार पक्षाचे पदाधिकारी व तसेच अंजनशिंगी, पिंपळखुटा, चिंचपूर या गावचे ग्रामस्थ व विद्यार्थी यांच्यामार्फत अंजनसिंगी ते मंगरूळ दस्तगीर मंगरूळ दस्तगीर रोडला पडलेल्या खड्ड्यात बेशरमची झाडे लावून प्रशासनाचा निषेध व्यक्त केला व नवीन रोड तात्काळ बनवा अशी मागणी केली. जर का पंधरा दिवसात रोडचे काम लागले नाही तर प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका प्रमुख सूरज गंथडे व पदाधिकारी व ग्रामस्थ हे आमरण उपोषण करतील असे त्यांनी प्रामुख्याने आज सांगितले. यावेळी प्रामुख्याने पदाधिकारी व गावकरी उपस्थित होते. आशिष मानकर, रोशन रुद्रकार, ओमकार हलमारे, मंगेश कडू, प्रफुल्ल कडू, विनोद गायके, प्रवीण खोडे, बंटी चौधरी, प्रतीक हरगुडे, निकेश मारबदे, शंकर मेश्राम, जीवन तुमसरे, रणजित गुड्डे, प्रशांत मडामे, नितेश अमझरे, ओम गावंडे, अंकुश राऊत, योगेश ठोसर, शुभम गावंडे, पवन निकम व संत शंकर महाराज शाळेतील विद्यार्थी, मदर तेरेसा शाळेतील विद्यार्थी हे प्रामुख्याने उपस्थित होते.
आम्ही या सोशल मीडियाच्या माध्यमातून या प्रशासनाला सांगू इच्छितो की जर या पंधरा दिवसात या रोडचं जर काम केलं नाही तर आम्ही प्रहार जनशक्ती पक्ष व या रोडचे संपूर्ण गावकरी विद्यार्थी आंदोलन करू. जर आमच्या या आंदोलनाची जर दखल घेतली नाही तर आम्ही प्रहार स्टाईलनं म्हणा किंवा आणखी वेगळ्या पद्धतीनं आंदोलन करून येणाऱ्या विधानसभेत या प्रशासनाला जागा करू. गेल्या चार वर्षापासून हा अंजनसिंगी ते मंगरूळ रस्ता खूप मोठ्या प्रमाणात खराब झालेला आहे. आम्ही वारंवार या प्रशासनाला निवेदन देऊन सुद्धा या प्रशासनाने त्याची फक्त डागडुगी करूनच दखल घेतली. आज जर आपण इथे पाहिलं तर पिंपळखुटा येथे पहिल्या वर्गापासून तर B S C agriculture college, B A सगळ्या प्रकारचं शिक्षण आहे. इथे शिक्षण घेण्यासाठी आजूबाजूच्या खेड्यातील सर्व विद्यार्थी येतात. त्याचबरोबर इथे संत शंकर महाराजांचं खूप मोठं संस्थान आहे. त्या संस्थानामध्ये सुद्धा बऱ्याचशा दूरदूर ठिकाणचे भाविक येतात. ते भाविक जेव्हा या रोडनी जातात तेव्हा त्यांची जे मानसिकता असते की इथे एवढं मोठं संस्थान आहे आणि स्थानिक प्रतिनिधी हे झोपलेले आहे की या रोडचा गेल्या चार वर्षापासून हे कायापालट नाही करू शकले. आज जर विचार केला तर लोकसभा निवडणुकीच्या वेळेस एकही असा स्थानिक प्रतिनिधी नाही की या रोडनी गेलेला नसेल, पण त्याला या रोडनं काय करावं हे सुद्धा समजलेलं नाहीये. आज आम्ही जेव्हा आंदोलनाचा पवित्रा घेतला तर तेव्हा त्यांनी फक्त या रोडची डागडुगी करण्याचंच ठरवलं. त्यामुळे आम्ही आपल्या मार्फत या प्रशासनाला आणि या स्थानिक प्रतिनिधीला सांगतो की जर आपण येत्या पंधरा दिवसात जर या रोडचं काम लावलं नाही तर आम्ही आंदोलन करू, असा या सरकारला व या प्रशासनाला एक चेतावणी देतो आणि या सगळ्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो.
जाहीर निषेध.
प्रहार जनशक्ती पक्षाचा
विजय प्रहार जनशक्ती पक्षाचा या निषेध या.
या काय
खाली डोकं वरता पाय.
या प्रशासनाचा.
AS news महाराष्ट्रकरिता DHAMANGAO RLY येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.